सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक 9% इतका व्याजदर, तसेच 10 ग्रॅम सोन्यावर 61,000 रुपयेपर्यंत कर्ज. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील चिचोंडी येथील घोटेकर कुटुंबियांनी एक आदर्श उपक्रम राबवला आहे. वडिलांच्या अस्थिचं विसर्जन नदीपात्रात न करता वृक्ष लागवड करत अनोखा संदेश दिला आहे. येवला तालुक्यातील चिचोंडी येथील चंद्रभान रेवजी घोटेकर यांचं वृद्धापकाळानं निधन झालं होतं. दशक्रियेच्या दिवशी त्यांच्या अस्थिचे विसर्जन नदीपात्रात न करता त्याऐवजी घराजवळ असलेल्या मोकळ्या जागेमध्ये खड्डे करून झाडे लावण्यात आले. झाडे लावताना ही अस्थी माती म्हणून टाकण्यात आली. त्यामुळे नदीचे प्रदूषणही टळले आणि वृक्ष लागवड करत पर्यावरण बचतीचा संदेश देखील घोटेकर कुटुंबियांनी दिला आहे. त्यांच्या या उपक्रमाचं आता परिसरात कौतुक होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
म्हणजे माझ्या वडिलांची जी रिक्षा आहे, ही रिक्षा मी आज गंगेवर न नेता आपल्याच घराजवळ त्यांची स्मरण राहण्यासाठी एका झाडाच्या बुंद्याखाली ती राख टाकून आणि त्या झाडाचं संगोपन करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. त्याचप्रमाणे स्मशानभूमीतसुद्धा आम्ही 2 झाडं लावलेलं आहे आणि त्यांचं संगोपन करण्याचं कामसुद्धा आम्ही यापुढे करणार आहे. आणि असाच संकल्प हा प्रत्येक गावाने, प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक माणसाने केला पाहिजे की आपली जी आपल्या पूर्वजांची कोणी असेल तर घरातील जे गेल्यानंतर त्यांची जी रक्षा आहे, ही रक्षा गंगेत न नेता आपल्याच घराजवळ किंवा स्मशानभूमीमध्ये एखादं झाड लावून त्या झाडाखाली टाकलं पाहिजे आणि एक पर्यावरणपूरक असा हा कार्यक्रम प्रत्येकाने केला पाहिजे. आणि त्या रक्षापासून जे गंगामायाचं जे प्रदूषण होतं, हे प्रदूषणसुद्धा टाळण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे, अशीच मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करू आणि असाच कार्यक्रम सर्वांनी करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.